जय महाराष्ट्र. त्यांचं काय आहे ना, त्यांचे ते निवेदन घेऊन या, एक दोन लोक निवेदन निवेदन घेऊन एक दोन लोक या. हा, लाडक्या बहिणी पण आहेत आणि लाडके भाऊ पण आहेत.
काही अजून निवेदन होते साहेब, सर्वांना येणं शक्य नव्हतं म्हणून
लाडक्या भावांचा जो निवेदन मला मिळालेलं आहे, तुमचा जे लिमिट वाढवायची आहे अं, ते मी सांगतो साहेबांना, काळजी करू नका.
आणि म्हणून सुरेंद्रजी नायडू आम्ही सांगून राहिलो. म्हणून सुरेंद्रजी नायडू आणि सहस्रामजी कोरोटे यांच्या मार्फत काही निवेदन आम्ही साहेबांच्या हस्ते देत आहोत.
तुमच्याकडे जी निवेदन आहेत तुमच्या लाडक्या बहिणींचं आणि लाडके युवा जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत ना, त्यांना आपल्याला हे वाढवायचं आहे ना, मला लक्षात आहे ते. आणि नक्की आपलं सरकार तुमचंच आहे, लाडक्या बहिणी लाडक्या भावांचं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. तुमच्या सुरू झालेल्या योजना बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि म्हणून त्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, मी आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आम्ही चर्चा करून यावर सकारात्मक आम्ही निर्णय घेऊ. धन्यवाद. चिंता करू नका.
आपण सर्वांचे निवेदन सुरेंद्र नायडू यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सोपवत आहोत. सर्वांना निवेदन देणे शक्य नव्हते, करिता संयुक्त निवेदन आज सुरेंद्रजी नायडू तथा माजी आमदार सहस्रामजी कोरोटे यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सोपवत आहोत. आणि निश्चितच तुमचे सर्व निवेदन या ठिकाणी मार्गी लागतील अशी मी अपेक्षा देतो. सर्व निवेदन सर्व निवेदन संयुक्त रूपामध्ये आम्ही साहेबांना दिलेले आहेत आणि जरी कोणाचं निवेदन राहिलेले असतील त्यांनी कृपया इथं जमा करावे. थोड्या वेळानंतर आपले आमदार साहेबांकडे जमा करावे. थोड्या वेळानंतर आपण उपमुख्यमंत्री साहेब यांच्या हाताखाली ते सर्व निवेदन देणार आहोत. आपण सर्वांचं निवेदन आम्ही सुरेंद्र भाऊ नायडू आणि सहस्रामजी कोरोटे यांच्या माध्यमातून साहेबांना सोपविलेलं आहे. आपल्या सर्वांचे निवेदन निश्चितच मार्गी लागणार असे या ठिकाणी ग्वाही देतो.